महाराष्ट्रातील सर्व वारकरी मंडळींना माझा नमस्कार. मंडळी, मुख्यमंत्री वारकरी महामंडळ 2024चा शासन निर्णय हा आलेला आहे. मंडळी, या निर्णयान्वये वारकरी पेन्शन योजना, कीर्तनकारांना आरोग्य विमा, तसेच वारी स्वच्छता, त्याचबरोबर मानधन सन्मान योजना अशा अत्यंत महत्त्वाच्या बाबींचा समावेश या महामंडळांतर्गत केला जाणार आहे. याची चर्चा मंडळी आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या 14 जुलै 2024च्या GRमध्ये महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबतचा हा GR आहे. मंडळी, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सामाजिक समतेचा संदेश देणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने आपला महाराष्ट्र हा प्रेरित झालेला आहे. मंडळी, आपली भूमी ही महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी ओळखली जाते. अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीला एकत्रित ठेवण्याचं काम महाराष्ट्रातील थोर समाजसेवकांनी केलं आहे. यामध्ये संत महंत यांचा फार मोठा हातभार लागलेला आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेली आपल्या पंढरपूरच्या विठोबा रायाची वारी. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची, भक्तिमार्गाची शेकडो वर्षांची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य व समाजकार्य भक्तिमार्गाने करीत आलेले आहेत. मंडळी, वारी म्हणजे पवित्र स्थळाची नियतकालिक यात्रा आणि वारकरी म्हणजे नियतकालिक वारी करणारा. वारकरी संप्रदाय हा भक्ती संप्रदाय असून त्यांनी अद्वैत तत्त्वज्ञानाचा पुरस्कार केला आहे. वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे श्रेय संत ज्ञानेश्वरांना दिले जातं. संत बहिणाबाई यांनी 1628 ते 1700 या काळामध्ये संतकृपा झाली इमारत फळा आली ह्या आपल्या प्रसिद्ध अभंगात म्हटले आहे. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेने रचिले ते आवार. जनार्दन एकनाथ खांब दिधला भागवत, तुका झालाशे कळस भजन करा सावकाश. याद्वारे संत बहिणाबाई यांनी भागवत धर्माचे महत्त्व अधोरेखित केलं आहे. तसेच मंडळी, संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत मुक्ताई हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत आहेत. साधारणतः 800 वर्षांपासून अधिक कालावधीपासून वारी करण्याची परंपरा ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. अशा या वारकऱ्यांकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारकरी संप्रदायाकरता स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची घोषणाही केली आहे. आषाढी वारी म्हणजे आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रातील वारकरी भक्तांनी विविध गावांपासून पंढरपूरपर्यंत केलेली सामुदायिक पदयात्रा आहे. या वारीमध्ये संत तुकाराम महाराज देहू, संत एकनाथ पैठण, संत सोपान काका सासवड, संत मुक्ताबाई मुक्ताईनगर, संत नामदेव पंढरपूर, संत नरहरी सोनार पंढरपूर, संत जनार्दन स्वामी छत्रपती संभाजीनगर, संत जयराम स्वामी वडगाव, संत शेकूबुवा शिरसावडी, संत घाडगेबुवा कोळे, संत तपकिरी बुवा चिंचगाव, संत मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रगड, संत रोहिदास पंढरपूर, संत संताबाई पंढरपूर, संत चोखोबा पंढरपूर, संत चोखोबा बंका मेहुणपुरा, संत दामाजी मंगळवेढे, संत रुक्माबाई कौंडण्यपूर अमरावती, संत शंकर महाराज माहुली अमरावती, तसेच संत गोरखनाथ शिराळा या दिंडीबरोबर लाखो भाविक पंढरीच्या मार्गावर असतात. वारकरी जो धर्म पाळतात त्या धर्मालाच भागवत धर्म असं म्हटलं जातं. याबाबतचा संपूर्ण विचार करून मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबतचा निर्णय हा घेण्यात आला आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या या निर्णयास अनुसरून शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, त्यानुसार हा शासन निर्णय आहे. बघा, शासन निर्णय काय आहे? महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरिता व कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबतचा हा GR आहे, हा शासन निर्णय आहे. आता या महामंडळाची रचना आहे बघा कशा पद्धतीने आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचं मुख्यालय हे पंढरपूर येथे असणार आहे. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचं भागभांडवल हे रुपये 50 कोटी इतकं असणार आहे. आता या महामंडळामार्फत कार्य कोणतं असणार आहे बघा. शेकडो वर्षांपूर्वी पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची पायी दिंडीच्या माध्यमातून वारी करण्याची पवित्र परंपरा या महाराष्ट्रात आहे. सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास, कीर्तनकार व वारकऱ्यांना अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा इत्यादी सोयी सुविधा पुरवण्याकरता व कल्याणकारी योजना राबविण्याकरता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. या महामंडळामार्फत वारकरी, कीर्तनकार, तीर्थक्षेत्रांसाठी सोयी सुविधा पुरवण्याबाबतचे कार्य करण्यात येणार आहे. बघा, जी प्रस्तावित योजना आहे या महामंडळांतर्गत ती बघा, महाराष्ट्र राज्यातील वारकरी संप्रदायांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवणे, सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गांची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी अधिक आर्थिक तरतूद करून नियोजन करणे, आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच देण्याबाबतची कारवाई करण्यात येणे, वारकरी भजन मंडळाला भजन व कीर्तन साहित्याकरिता टाळ, मृदंग, वीणा इत्यादी अनुदान देण्याची कार्यवाही करण्यात येईल. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना राबवण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात येईल. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, सेगाव, तारकेश्वर, भगवानगड, अगस्त्यऋषी, संत सावतामाळी समाज मंदिर, अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इतरही अनेक तीर्थक्षेत्रांचा विकास या अंतर्गत करण्यात येईल. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषण मुक्त करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. परंपरेनं महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेन्शन योजना सुरू करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. संपूर्ण भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करणारे पूज्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थान आळंदी या संस्थेत विद्यार्थ्यांना फी नाही व शिक्षकांना वेतन नाही आणि कोणतेही शासकीय अनुदान नाही. या व अशा इतर संस्थांना कीर्तन भवन, शिक्षण वर्ग, भजन हॉल या विकास कामाकरिता भरीव निधी देण्याबाबतची कार्यवाही महामंडळाकडून करण्यात येईल. संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर, तालुका जिल्हा धाराशिव येथे 15,000 स्क्वेअर फुटाचा सभा मंडपासाठी निधी मंजूर करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर पालखी मार्ग व समाधीस्थळ याकरता मंजूर झालेल्या निधीबाबत पुढील कारवाई करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूने घाट विकसित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर ते म्हसोबा मंदिर ते विप्रदत्त घाटापर्यंत चंद्रभागेवरती पादचारी मार्ग अथवा झुलता पूल तयार करण्याची कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथील 65 एकरमध्ये काँक्रिटीकरण व दिंड्यांसाठी मोठे वेगवेगळे कक्ष उभारावे, त्यास नाममात्र शुल्क आकारण्यात यावे. या जागेव्यतिरिक्त पालख्या वाऱ्यांच्या पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व मार्गांवर पंढरपूर शहराजवळ वारकऱ्यांच्या दिंड्यांसाठी, फंडांसाठी तसेच त्यांच्या सोयीसुविधांसाठी भूसंपादन करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. सर्व पालखी सोहळ्यांचे मार्ग व्यवस्थित करून प्रतिवर्षी त्याकरिता सर्व व्यवस्था करण्याकरिता कायमस्वरूपी निधी मंजूर करण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकरी भाविक तसेच दिंडीच्या वाहनांना टोल माफ करण्याबाबत कारवाई करण्यात येईल. महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था, प्रसाधनगृहे, वस्त्रांतर व इतर अनुषंगिक सोयीसुविधा पुरवण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. तर अशा पद्धतीचा <clears throat> मंडळी हा शासन निर्णय आहे. तर इत्यादी बाबी या महामंडळाअंतर्गत केल्या जाणार आहेत. धन्यवाद.